महाविकास आघाडीतर्फे आयोजित बंदवर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी देखील प्रतिक्रिया दिली. ते nagpur विमानतळावर पत्रकारांशी चर्चा करताना बोलत होते. मूक बंद करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
maharashtra मध्ये ज्या पद्धतीनं कायदा सुव्यवस्थेचे धिंदवडे निघाले, कायदा सुव्यवस्था धाब्यावर बसवली. आत्ता 2 तासापूर्वी नागभीड बस स्थानकामध्ये एका मतिमंद मुलीवर 4 तरुणांनी बलात्कार केला आहे. आता शिवानी तिकडे पोचते आहे. आत्ता 2 तासापूर्वी नागभीड शहरामधील बसस्थानकावर बलात्कार झाला मतिमंद मुलीवर. म्हणजे राज्यात महिला सुरक्षित नाही, तरुणी सुरक्षित नाही, बालिका सुरक्षित नाही. मग आम्ही या जनतेचा आक्रोश जो आहे तो त्या माध्यमातून त्याला साथ देणं किंवा जनतेच्या आक्रोशाला पुढे न्याय मिळावा, त्यांच्या मागणीला यश मिळावं म्हणून उद्याचा बंद होता. पण कोर्टाचे निर्देश मान्य आहे.